दोन पावले मागे झाला. जमिनीकडे असलेली नजर उंच केली आणि राजांच्या डोळ्याकडे पाहून शिवा म्हणतो, राज अहो इतकं दिवस झालं तुमच्या संगट राहतो या, ते काय युगा का? अहो तुमच्या काळजाचं ठोकं बी सांगून जात्यात. राज तुम्हाला काय म्हणायचं आणि काही नाही ते. अहो राजांच्या सुद्धा डोळ्यामधून अश्रू आले. राजांनी शिवाला जवळ घेतलं, कडकडून मिठी मारली आणि राजांच्या डोळ्यामध्ये आलेला अश्रूचा थेंब शिवाकाशीच्या पाठीवरती पडला आणि तोच आशीर्वाद रूपी अश्रूचा थेंब माझ्या शिवाकाशीदाला मोठं करून गेले. अशी शाबासकीची ताप कोणालाही भेटत नाही. राजांनी जवळ घेतलं, बोलावं कसं, चालावं कसं, वागावं कसं, सगळं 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 काही शिकवलेलं आहे. दोन पालख्या तयार केलेल्या आहेत. एका पालखीमध्ये बसून शिवा सिद्धीला भेटण्यासाठी चाललेला आहे आणि दुसऱ्या पालखीमध्ये बसून राजे विशाळगडाकडे जाण्यासाठी निघालेले. आता राजांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, कारण राजांना माहीत होतं की हा एकदा का गेला तर पुन्हा जिवंत माघारी येणार नाही. परंतु माझ्या शिवाच्या डोळ्यामध्ये अश्रू नव्हते. राजे विशाळगडाकडे निघून गेले. शिवा सिद्धीला भेटण्यासाठी गेला. शामी आण्यासमोर जाऊन उभा राहिला. सिद्धीनं एकच प्रश्न केला, तह करण्यासाठी आलात का? असं म्हटल्याबरोबर शेजारी उभा असणारा फाजल खान, फाजल खानचे डोळे विस्फारले गेले. तो म्हणतो, जहापना ये शिवाजी नहीं हो सकता है, कारण अब्बाजानच्या वधाच्या मी स्वतः शिवाजीला पाहिलं होतं आणि त्यावेळी कृष्णाजी भास्करची तलवार शिवाजीच्या कपाळावरती लागलेली होती आणि ती जर वाराची खुणी याच्या कपाळावरती असेल ना तरच हा शिवाजी. असं म्हटल्याबरोबर शिवा कडाडला. शिवा म्हणतो, अरे मैं ही हो शिवाजी. असं म्हटल्याबरोबर शिवाच्या हातामधली तलवार हिसकावून घेतली, डोक्यावरती सप्त दिशी वार केला, जिरे टोप उडून दिला. वाराची खूण दिसली नाही. एक वार, दोन वार, तीन वार, सप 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 वार माझ्या शिवाच्या छातीवरती होत होते. तरी माझा शिवा खचून जात नव्हता, उलट सांगत होता, अरे वाघाच्या जबड्यात घालून हात मोडीन दात ही जात मराठ्यांची. अरे आमच्याच वाटेवरती येऊन आमच्याशीच वाटमारी करणाऱ्याच्या वाटेवरती जाऊन त्याची वाट लावल्याशिवाय आम्ही मराठे गप्प बसणार नाही. अरे लाख मेले तरी चालतील, परंतु माझा लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. अरे तू शिवाकाशीचा हात धरू शकला नाही, तू छत्रपती शिवाजी महाराजांना कसा पकडणार आहेस? आता मात्र आता मात्र माझ्या शिवाच्या छातीवरती एवढे वार झाले, एवढे वार झाले, तलवार अगदी आर पार छातीमध्ये घुसलेली आहे. आता शिवा जमिनीवरती कोसळला आणि जमिनीवरती कोसळल्याच्या नंतर नाकामधून बाहेर पडणारा श्वास आणि श्वासामधून बाहेर पडणारी हवा या मातीला उडवत सांगत होती की अरे सांग माझ्या राजाला, हा शिवा मातीत नाही मेला, मातीसाठी मेला. महाराज, मातीत मरणाऱ्यांचा इतिहास लिहिला जात नाही, मातीसाठी मरणाऱ्यांचा इतिहास लिहिला जातो. म्हणून मुलं घडवायची राजांसारखी, त्यांच्या एका एका मावळ्यासारखी. मी प्रत्येक कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल बोलतच असते. एकाने मला सहज प्रश्न केला, म्हटले ताई तुम्ही प्रत्येक कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल बोलता, छत्रपती शिवाजी महाराज हे काही देव होते का? म्हटलं इकडे येतो आधी. म्हटलं अरे छत्रपती शिवाजी महाराज हे देव नव्हते, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आज मंदिरात देव आहे. ते
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दर्ग्यावर, माझ्या देवाचं नाव गाजते किल्ल्याच्या दर्ग्यावर.
हो सुंदर स्वराज्य निर्माण केलं तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर प्राणपणाने लढले मावळे आपुल्या निधड्या छातीवर.
आपल्या निध्यासाठी आपल्या
टाळी वाजवा, हात वरती करा.
हो पुन्हा जन्मन्या पुन्हा जन्मन्या मान जगला माणूस कीवर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड
किल्ल्याच्या दर्ग्यावर, माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दर्ग्यावर, माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दर्ग्यावर, माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दर्ग्यावर.
माझ्या देवाचं गड माझ्या देवाचं नाव गाजतंय गड हो गडशी खरी किरट्या परी, गडशी खरी किरट्या परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा दर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा दर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा दर्जा शिवाजी राजा. युगायुगाचा करून संहार येऊन चाकरी करी सरदार, मराठा मर्दा होऊन स्फूर्ता, छाजल्या शत्रूच्या भुजा, छाजल्या शत्रूच्या भुजा. उगवला तारा तिमिर हरा दर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा दर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा दर्जा शिवाजी राजा. हो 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 हो.
वा वा वा. आज तुम्ही आम्ही आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. आता राजांच्या नावानं अशी घोषणा करायची, असा जय जयकार करायचा की त्या घोषणेचा आवाज रायगडाच्या पायथ्यापर्यंत गेला पाहिजे. सगळ्यांनी माझ्या पाठीमागं मोठ्यानं घोषणा द्यायची. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी, जय शिवाजी. हर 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 भारत माता की, भारत माता की. मुलं घडवायची राजांसारखी, त्यांच्या एका एका मावळ्यासारखी. विठ्ठल विठ्ठल. मुलं घडवीत असताना अशी मुलं घडवायची. इको थोडासा कमी करा. मुलं घडवीत असताना अशी घडवायची की त्यांचा हरी तुम्हाला आम्हाला तर वाटलाच पाहिजे, परंतु त्याचा हरिक देवाला सुद्धा वाटला पाहिजे. मग देवाला हरिक वाटावा अशी मुलं आपल्या कुटुंबामध्ये काही सहज असहज जन्माला येतील का हो? नाही येऊ शकत. अहो, चांगली मुलं जन्माला येण्यासाठी चार प्रकारचं पुण्य एकत्रित यावं लागतं. ते कोणतं आहे? तर सुशीलो मातृपुण्येन, पितृपुण्येन चतुरतः, उदार वंश पुण्येन, आत्मपुण्येन सभाग्यता. एखादा सुशील मुलगा जर जन्माला येत असेल तर समजावं आईचं पुण्य त्या ठिकाणी कामाला आलेले. सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरता. एखादा चतुर मुलगा जर जन्माला येत असेल तर समजावं वडिलांचं पुण्य त्या ठिकाणी कामाला आलेले. पितृपुण्येन चतुरतः, उदार वंश पुण्येन. एखादा उदार मुलगा जर जन्माला येत असेल तर समजावं वंशाचं पुण्य त्या ठिकाणी कामाला आलेले. उदार वंश पुण्येन आणि आत्मपुण्येन सभाग्यता. आणि एखादा भाग्यवान जन्माला येत असेल तर ते त्याच्या स्वतःच्या पुण्याने येत असतं. मग पहा, चांगला मुलगा जन्माला येण्यासाठी जसं चार प्रकारचं पुण्य एकत्रित यावं लागतं ना, त्याच पद्धतीनं आपल्या कुटुंबामध्ये एखादा वाईट मुलगा जन्माला येत असेल, एखादा उन्मत्त जन्माला येत असेल, एखादा दरिद्री जन्माला येत असेल ना, तर समजावं त्या ठिकाणी चार प्रकारचं पाप आडवं आलेलं आहे. ते कोणतं आहे? तर उन्मादो मातृदोषेन, पितृदोषात मूर्खतः, कार्पण्य वंशदोषेन, कर्मदोषात दरिद्रता. एखादा उन्मत्त मुलगा जर जन्माला येत असेल तर समजावं आईचं पाप त्या ठिकाणी आडवं आलेलं आहे. उन्मादो मातृदोषेन, पितृदोषात मूर्खता. एखादा मूर्ख जन्माला येत असेल तर समजावं वडिलांचं पाप त्या ठिकाणी आडवं आलेलं आहे. पितृदोषात मूर्खतः, कार्पण्य वंशदोषेन, म्हणजे एखादा कंजूष मुलगा जन्माला येत असेल म्हणजे कधी कुणाला पाच रुपयाचा चहा सुद्धा पाजायचा नाही, दुसऱ्याचा प्यायचा पण पाजायचा नाही. गावात एवढा मोठा सप्ताह बसला, वर्गणी द्यायची, ज्यांनी ज्यांनी नसल दिली जाताना पावती फाडून जायचं. हा, समजावं त्या ठिकाणी कंजूस मुलगा जर जन्माला येत असेल तर समजावं वंशाचं पाप त्या ठिकाणी आडवं आलेले, कार्पण्य वंशदोषेन. आणि कर्मदोष आता दरिद्रता. आणि एखादा दरिद्री जन्माला येत असेल तर ते त्याच्या स्वतःच्या कर्मानं येत असतो. मग मुलं अशी घडवायची, अशी घडवायची की त्यांचा हरी तुम्हाला मला तर वाटलाच पाहिजे, परंतु त्याचा हरी देवाला सुद्धा वाटला पाहिजे. अभंगाचं दुसरं चरण
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
होती सात्विका
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
पुत्र होती सात्विक.
दयाचा हरिक, दयाचा हरिक वाटे देवा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
पुत्र
होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र
होती
सात्विक.
होती जे सात्विकन तयाचा हरिक वाटे देवा. या सात्विक कन्येचा, सात्विक पुत्राचा हरिक तुम्हाला आम्हाला तर वाटतोच वाटतो, परंतु त्याचा हरिक देवाला सुद्धा वाटतो. मग देवाला हरिक वाटावं अशी मुलं काय करतात तर ते देवाचं नामस्मरण, देवाचं नामचिंतन करतात. का करतात? कारण त्या भगवंतानाच तुम्हाला आम्हाला हा देह दिलेला आहे, तो त्याची भक्ती करण्यासाठी दिलेला आहे. देवे दिला देह भजना गोमटा आणि तो या झाला पाटावा धिकेचा. भगवंताचं भजन करण्यासाठी, भक्ती करण्यासाठी, नामस्मरण नामचिंतन करण्यासाठी भगवंताने आज तुम्हाला आम्हाला हा मानसाचा देह दिला. आणि पहा, मानसाचाच देह असा आहे की याच देहामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला भगवंताची भक्ती करता येते. याच देही घडे देवाचे भजन आणि हे ज्ञान नाही कोठे. दुसऱ्या कोणत्याच योनीमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला भगवंताची भक्ती करता येत नाही. का असं तुम्ही कुठं ऐकलंय का गाढवांची दिंडी असते म्हणून? ऐकलंय का असं तुम्ही कुठं ऐकलंय का का गाढवांची दिंडी असते म्हणून? नाही. दिंडीत गाढव गोंधळ करतात, पण दिंडी ही बोलण्या लक्षात येतं? दिंडी कोणाची असते? माणसांची असते. कुत्रं कधी एकादशी करतं का? एकादशी हे माणसं करतात. म्हणजे इतर योनीच्या ठाई हा तर विचारच नाही. दुसऱ्या कोणत्याच योनीमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला भगवंताची भक्ती करता येत नाही. मग भगवंताने आज तुम्हाला मला हा मानसाचा देह दिलेला आहे. हा देह भेटणं एवढा दुर्लभ आहे, एवढा दुर्लभ आहे. शास्त्रकार असं वर्णन करतात की दुर्लभ मानसो देहो देही नामक्षण भंगुरः तत्रा पितृलभम म्हणणे वैकुंठ प्रिय दर्शन. हा म्हणजे हा देह भेटणं एवढं दुर्लभ आहे, एवढं दुर्लभ आहे की आपल्याला कुत्रे मांजरी यांच्या योनीमध्ये जाण्यासाठी फारसे सायास फारसे प्रयत्न तुम्हाला आम्हाला करावे लागत नाही. पण या मनुष्य देहरूपी योनीमध्ये येण्यासाठी आपल्याला साधना अशा प्रकारची एकत्रित यावी लागते की बहुते जन्मांती जन्मलासी नरा आणि बहुते सुकृते नरदेह लादला. बहुत सुकृत एकत्रित आल्याच्या नंतर हा नरदेह म्हणजे माणसाचा देह आज तुम्हाला आम्हाला भेटतो. आणि तो देह आज आपल्याला भेटलेला आहे. या पृथ्वी तलावरती आज आपल्याला जन्म भेटलेला आहे. आता जन्म म्हटल्याच्या नंतर बऱ्यापैकी आनंद उत्सवच आपल्याकडे साजरा केला जातो. घरामध्ये एखादा लहान मुलगा जर जन्माला आला तर आपल्याकडे साखरपेढी वाटण्याची सुद्धा प्रथा आहे. आपण जर मंदिरामध्ये बसलेलो असलो तर कोणी ना कोणीतरी आपल्याकडे येतं आणि आपल्याला येऊन म्हणतं पेढे घ्या पेढे. आपण विचारलं ना कशाचे हो? अहो मुलगा झाला. परत कोणी ना कोणीतरी भेटतं, पेढे घ्या पेढे. कशाचे हो? अहो मुलगा झाला. परत कोणी ना कोणीतरी भेटतं, पेढे घ्या पेढे. कशाचे हो? अहो मुलगाच झाला. माझ्या अजून एक गोष्ट लक्षात येत नाहीये की मुलगा झाला म्हणून पेढे आणि मुलगी झाली म्हणून बर्फी, मुलगी झाली म्हणून जिलेबी. का मुला मुलींच्या मध्ये भेदभाव का करतो? अहो भेदभावाला समूळ नष्ट करा अशी सांगणारी तुम्ही आम्ही माणसं. आज मुलगा झाला म्हणून पेढे वाटतो आणि मुलगी झाली म्हणून जिलेबी वाटतो का? कारण मुलगा हा वंशाचा दिवा आहे म्हणून. आता लक्ष देऊ नका, मुलगा असेल वंशाचा दिवा, पण मुलगी त्या दिव्यामधली वात आहे. आणि जर वातच नसेल तर त्या दिव्याला काय किंमत आहे? अजिबात नाही. अहो वीस वर्षापूर्वी आपण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये स्त्री भ्रूण हत्या केली, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गर्भपात केले वीस वर्षापूर्वी, त्याचे परिणाम आता भोगायला लागते. कारण तेव्हाची पोरं आता वीस वर्षाचे झाले, लग्नाला पोरी भेटल्या. अहो एका एका गावामध्ये तीस वर्षाच्या पुढचे आपल्याला टेम्पो भर नवरदेव सापडते, ते बी फालकन लावून.
हे काही नाही, हे आपणच केलंय आणि आपल्यालाच भोगायला लागते. इथं काय परिस्थिती आहे? तेच आहे का? हे अवघड आहे मग. पहा, मुला मुलींच्या कधी मध्ये भेदभाव करायचा नाही, कारण एक मुलगी ही दहा मुलांच्या समान असते. शास्त्र वर्णन करतं की दशपुत्र समा कन्या दशपुत्रां प्रवर्धयन यत् फलं लभन्ते मर्त्यस्थ लभ्य कन्येकयः. एक मुलगी ही दहा मुलांच्या समान असते, म्हणून मुलीला स्त्रीला कधी कमी लेखायचं? अहो मी तुमच्या बाजूने बोलते, कमी लेखायचं नाही. तुम्ही कितीही मोठा बंगला बांधा, केवळ विटा मातीचं घर बांधलं ना म्हणून कधी त्याला घर म्हणू नका. अरे घर कशाला म्हणायचं? ज्या घरामध्ये गृहिणी आहे ना त्याला घर म्हणायचं. ज्या घरामध्ये गृहिणी नाही ते घर स्मशान आहे, स्मशान. शास्त्र वर्णन करतं की न गृहम गृहर्मित्या गृहिणी गृहम उच्यते न गृहम गृहिणी ही न मरण्यम सदृशम तमतम. ज्या घरामध्ये गृहिणी नाही ते घर स्मशान आहे. म्हणून मुलीला स्त्रीला कधी कमी लेखायचं? झोपल्या काय? कमी लेखायचं नाही. आपण जन्म या शब्दाभोवती फिरतो. जन्म म्हटलं की आनंद साजरा केला जातो, मरण म्हटल्याच्या नंतर दुःख व्यक्त केलं जातं. पण जन्म आणि मरण आपल्याला या देहात आल्याच्या नंतर भोगायचंच आहे, कुणी असू देत. अहो आज ज्ञानी माणूस असला ना तरी त्याला सुद्धा जायचंय, आणि अज्ञानी माणूस असला ना तरी त्याला सुद्धा जायचंय. श्रीमंतालाही जायचंय आणि गरीबाला सुद्धा जायचंय. अहो एवढंच काय, इथं सांगणारा सुद्धा जाणार आहे आणि ऐकणारा ऐकणारा सुद्धा जाणार आहे. अरे आएगा सो जाएगा. राजा रंक फकीर कितने सिंहासन पर चढ़े, कितने पहरे जंजीर, नौ भी मर गए, दस भी मर गए, मर गए सहस्र अट्ठासी, तैतीस कोटी देवता मर गए, पड़े काल की फांसी. वीर मर गए, पैगंबर मर गए, मर गए हकीम रोगी, जपी तपी सन्यासी मर गए, रहे तो कोण विचारी. आएगा सो जाएगा. जो आलाय ना तो जाणार आहे. मग तो राजा असो, रंक असो, फकीर असो, आमदार असो, खासदार असो, नाही तर सरपंच असो. तिथं नाही ना कोणी असले तरी अहो महाराज असो नाही तर महाराजाचे महाराज असो, एक ना एक दिवस प्रत्येकाला जाणं ठरलेलं आहे. पण भगवंतानाच तुम्हाला मला हा देह दिलेला आहे, तो त्याची भक्ती करण्यासाठी दिलेला आहे. म्हणून जीवनामध्ये आल्याच्या नंतर त्या देवाची भक्ती करायची. देवाची भक्ती का करायची? साधं सोपं तुम्हाला सांगून जाईल, सर्वांनी लक्ष देऊन ऐका. देवाची भक्ती का करायची? कारण आपल्याला किती दिवस इथं ठेवायचं आणि कोणत्या दिवशी स्मशानात न्यायचं हे ज्याच्या हातात आहे ना त्याचं नाव देव आहे. आता देवाच्या मनात जर आलं ना काही होऊ शकतं. अहो, त्या देवाच्या मनात जर आलं तर तो विमानातून पडलं तरी आपल्याला जगवतो. त्याच्या मनात नसलं सायकलवरून पडलं तरी तो आपल्याला जगू देत नाही. आता देवाच्या मनात जर आलं तर तो समुद्रातून सुद्धा बाहेर काढतो. त्याच्या मनात नसलं हौदातून सुद्धा बाहेर येऊ देत नाही.
अहो त्या देवाच्या मनात जर आलं तर तो रात्रीत श्रीमंत करतो, त्याच्या मनात नसलं रात्रीत भिकारी करतो. रात्रीत श्रीमंत केलं. आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेली घटना आहे. रात्री फुटपाथवरती भीक मागत होती, सकाळी करोडपती झाली. तिचं नाव आहे रानू मंडल. आणि रात्रीत भिकारी झाल्यात ना, अशांची खूप मोठी यादी आहे. या व्यासपीठावर सांगण्याजोगी सुद्धा नाहीये. अहो त्या देवाच्या मनात जर आलं, आता तुमच्या बाजूचं सांगते, त्या देवाच्या मनात जर आलं तर तो आदल्या दिवशी विरोधी पक्षाच्या बाजूला बसवतो. त्याच्या मनात आलं दुसऱ्या डायरेक्ट उपमुख्यमंत्री करतो. त्या देवाच्या मनात जर आलं ना काही होऊ शकतं. म्हणून जीवनामध्ये आल्याच्या नंतर त्या देवाची भक्ती करायची, देवाचं नामस्मरण, देवाचं नामचिंतन या देहामध्ये आल्याच्या नंतर करायचे. कारण देवाचे आज आपल्यावरती एवढे उपकार आहेत, एवढे उपकार आहेत की आज कोरोनाच्या एवढ्या दोन तीन लाटा गेल्या तरी सुद्धा अजून आपला नंबर लागला नाही. हे देवाच्या आपल्यावरती असलेले उपकार आहेत. कारण कोरोनाचा काळ जर आपण पाहिला तर माणसानं त्यांच्या वजना इतका पैसा दवाखान्यामध्ये खर्च केला, पण तरी सुद्धा त्यांना इथं राहता आलं नाही. देवानं आपल्यावरती केलेले हे उपकार आहेत. म्हणून खऱ्या अर्थानं देवाची भक्ती करायची. मी कीर्तनामध्ये सांगत होते, तुम्ही देवाची भक्ती करा, देवाचं नामस्मरण करा. असं सांगत असताना एक जण समोरून उठला, मला म्हटला, ताई तुम्ही सांगता देवाची भक्ती करा, देवाचं नामस्मरण करा, देवाचं नामचिंतन करा, अहो काय केलं तुमच्या देवानं? त्या ठिकाणं मी त्याला जास्त काहीच नाही बोलले दादा. त्याला साध्या सोप्या सरळ शब्दात उत्तर दिलं. मी म्हटलं, अरे तू म्हणतो काय केलं देवानं? अरे कोरोनाच्या काळात शेजारच्याला नेलं आणि तुला ठेवलं, हे का कमी केलं का? आणि तू म्हणतो काय केलं देवानं? समाजामध्ये अशी भरपूर लोक आपल्याला पाहायला भेटतात ज्यांचा देवावरती विश्वास नाही, श्रद्धा नाही ना, त्याला या जन्म मरणाच्या चक्रामध्ये फिरावं लागतं. याचं वर्णन नवव्या अध्यायातून तिसऱ्या श्लोकात आहे की अश्रद्धाना पुरुषा धर्म सास्यपर्यंत व प्राप्यमान निवर्तनते मृत्यू संसार वरत्मनी. म्हणून खऱ्या अर्थानं जीवनामध्ये आल्याच्या नंतर त्या देवाची भक्ती. पण आज तुम्हाला मला देवाची भक्ती करा, देवाचं नाम स्मरण करा, देवाचं नाम चिंतन करा अशी सांगण्याची तुम्हाला मला आज गरज सुद्धा नाही पडली पाहिजे. का? कारण आपण आज ज्या भूमीमध्ये राहतोय ही भूमी संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. भीष्म माऊली ज्ञानोबा रायांसारखे संत या भूमीमध्ये होऊन गेले. जगद्गुरु तुकोबाराय असतील, नाथ बाबा असतील, यांच्यासारखे महान संत या भूमीमध्ये होऊन गेले. आज संत विचार, संत परंपरा लाभलेली तुम्ही आम्ही मंडळी आहोत. आज वारकरी संप्रदायाचं एवढं मोठं श्रेष्ठत्व आपल्याला मिळालेलं आहे. आता या ठिकाणी वारकरी संप्रदायाचं श्रेष्ठत्व मला आता जाता जाता सांगून जाईल. दोन हजार पंधरा साली घडलेली महाराज घटना आहे. दोन हजार पंधरा साली आपल्या भारताला नवीन पंतप्रधान भेटले.
आणि नवीन पंतप्रधान भेटल्याच्या नंतर ध्वजारोहणासाठी वेगवेगळ्या देशामध्ये राष्ट्राध्यक्ष पंतप्रधान आपल्या देशामध्ये बोलवण्यात आले. सव्वीस जानेवारीला सकाळी सात वाजता ध्वजारोहण झालं आणि ध्वजारोहण झाल्याच्या नंतर आपल्या भारतामध्ये जेवढे काही राज्य आहेत त्या प्रत्येक राज्यानं आपापल्या राज्यामध्ये चाललेल्या संस्कृतीचं दर्शन म्हणून प्रत्येक राज्यानं आपापले चित्ररथ बनवले आणि त्या चित्ररथाच्या माध्यमातून आपापल्या संस्कृतीचं दर्शन दाखवलं. आता केरळनं त्यांचं भरतनाट्यम दाखवलं, गुजरातनं त्यांचा गरबा दाखवला. त्याच पद्धतीनं आपल्या महाराष्ट्रानं सुद्धा एक गोष्ट त्यामध्ये दाखवली होती. काय होती हो? किती जणांना आठवतंय? वा वा वा. महाराजांचं नाव काय?
सुरेश कांचन.
खेडेकर महाराज ना?
नाही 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 कांचन सुरेश तात्या.
कांचन महाराज, हे खेडेकर महाराज ना? का दोघं भाऊ तुझे? दोघांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अगदी योग्य उत्तर दिलेलं आहे. पायवारीचा सोहळा दाखवलेला होता. वीर माऊली ज्ञानोबा रायांचा रथ तयार केलेला होता. रथाच्या समोर अश्व होतं, गोल रिंगण करून फिरत होतं आणि त्याच्याही समोर आपली महाराष्ट्रीयन स्त्री जिनं हिरवं लुगडं घातलेलं होतं, कपाळावरती गोल कुंकू लावलेलं होतं आणि डोक्यावरती अ मावशी राहू द्या राहू द्या राहू द्या. याच्यातून आपल्या महाराष्ट्रानं दाखवून दिलं की स्त्री आमची शक्ती आहे, नारी आमची शक्ती आहे. मी एकदा कीर्तनात सांगत होते, स्त्री एक शक्ती आहे, नारी एक शक्ती आहे, स्त्री एक शक्ती आहे. असं सांगत असताना एक लहान मुलगा वयाच्याच वयाचा होता, नाव काय रे तुझं? स्वराज. वा वा, स्वराज सारखाच होता. तो उठला आणि मला म्हटला, ताई तुम्ही सांगता स्त्री एक शक्ती आहे, स्त्री एक शक्ती आहे, स्त्री एक शक्ती आहे, स्त्री जर शक्ती आहे तर मग पुरुष काय? म्हणलं सहन शक्ती, दुसरं काय? हा चित्ररथाचा कार्यक्रम दुपारी दोन वाजेपर्यंत चालू होता. दोन वाजता कार्यक्रम संपला आणि कार्यक्रम संपल्याच्या नंतर संध्याकाळी सहा वाजता प्रत्येक चित्ररथाला जागतिक लेवलवरती वोटिंग करण्यात आलं. ते काही तुम्ही आम्ही आपण सर्वसामान्य केलेलं नव्हतं, जागतिक लेवलवरती वोटिंग करण्यात आलं. आणि रात्री नऊ वाजता सगळीकडे न्यूज चॅनेलला बातमी होती, दुसऱ्या दिवशी न्यूज पेपरला बातमी होती. आता सत्तावीस जानेवारीला काही पेपर येत नाही कारण सव्वीस जानेवारीला सुट्टी असते. अठ्ठावीस जानेवारीला सगळीकडे पेपरला बातमी होती, सगळीकडे न्यूज चॅनेलला बातमी होती की प्रत्येक राज्यानं आपापले चित्ररथ बनवले आणि त्या चित्ररथाच्या माध्यमातून आपापल्या संस्कृतीचं दर्शन दाखवलं आणि त्या चित्ररथाला जागतिक लेवलवरती वोटिंग करण्यात आलं आणि त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये चाललेला जो पायवारीचा सोहळा आहे त्याचा जगात नंबर एक आला. या वारकरी संप्रदायाची खरी अर्थानं असलेली ताकद.
मग आज वारकरी संप्रदायाचे विचार, वारकरी संप्रदायाची परंपरा लाभलेली तुम्ही आम्ही मंडळ. वारीचा एवढा मोठा सोहळा आपल्याला लाभलेला आहे. महिला मंडळ, तुम्ही घरच्यांच्याकडे नको तो हट्ट करता, एकदा पंढरपूरच्या पायीवारीला जाण्याचा सुद्धा तुम्ही हट्ट केला पाहिजे ना. घरच्यांच्याकडे नको तो हट्ट करता. आणि पुरुष मंडळी, आता शास्त्रातच सांगितलेले, स्त्री हट्ट, बालहट्ट आणि राजहट्ट पुरवावा लागतो. बरं, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. सगळ्यांच्या नादी लागायचं, सगळ्यांच्या नादी लागायचं, पण बायकोच्या नादी लागायचं नाही म्हणता? घाबरता का काय? बायको लय अवघड कार्यक्रम महाराज. कोणाची बायको कशी, कोणाची बायको कशी, मी काही सांगत बसणार नाही, पण हट्ट असतो तो तुम्हालाही पुरवावा लागतो. आणि महिला मंडळ घरच्यांच्याकडे काही हट्ट करता, हट्ट करा, पण त्यालाही काहीतरी लिमिट असावं ना महाराज. काही हट्ट. एकदा एका डॉक्टरांचं लग्न झालं, लग्नाला झाली त्या ठिकाणं दहा वर्ष, दहा वर्षानंतर आला लग्नाचा वाढदिवस. डॉक्टरीबाई म्हणतायत आज काय माहिती का तुम्हाला? म्हणजे काय? म्हटलं अहो आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे, दहा वर्ष झाली. म्हणजे.